मालची पांढर आज माझ्या काळे घाटी धनगर जाती आज फिरते पाटी. आज माझ्या कोण म्हणते योगी तुझ, आज माझ्या फिरते पाटी. आई तू माझ्या आई मालची पांढर आज काळे घाटी फिरते पाटी. आई चौदा खंड गोपाळ अठरा खंड गव्हाण जोडलं, साडेतीनशे मेळा साडेतीनशे झाडं तुझ्या हातात घेतलं. त्याची माझ्या आईचं चौक भरला, त्याची माझ्या आई चौकात ते उतरला. आज माझ्या आई पानाच्या शिरीने सुपारीच्या गिरीने आमसाच्या फळा. आज माझ्या आई कोण म्हणते तुझं येऊन जोडलं, आज आई चौक भरला, आज बेल भंडार हातात घेतला, काळं कातळ माझ्या आई काढलं. तशी माझ्या आई तू हाणीला उभी राहीर केली. आज माझ्या आई पडला तू उभं केलं, खोटं नाटक हे होतं ते बाहेर बाहेरला बाहेर मिळालं. आज इडा पिडा माझ्या आई दूर केली. आज ह्या गावचे माझ्या आई जातेरची माया, आज माझ्या आई कोण म्हणते भूमिकेची माया. आज माझ्या आई गिरी सारखा आजोबा पाचशे पूर्वता होती बारा पूर्व घेऊन बसलेला जाट तरी धनी. आज मेऱ्याच्या सुई शब्दाला आई पावत गेली, तशी तू माझ्या आई पावत आई. आई तू मांडी जोडली, आई आई मांडी जोडली, शोंडी जोडली. आज माझ्या आई नऊ नऊ लाखाचा तुडा भरला. आज माझ्या आई तुझ्या वही वट्ट्या भरल्या तर तेव्हा माझ्या आई मान्य करून घे. आई तुला मालच्या पांढरीला अमृताचा फळ ठेवले, तेव्हा माझ्या आई मान्य करून घे. आई तुझी जाणत या जाग्यावर कुठे व्याली मट्टी जोडली, जाग जागेला वसाचा घेवला. त्या दिवशी या गावाची व्यावी गेली, त्याची माझ्या आई सुमिटीला ते जीवात जीवला.